नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण जगातील 7 खंडांची नावे ट्रिकने पाहणार आहोत. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका. जर आवडल्यास लाईक करा आणि जर चॅनलवर पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आता मी शेवटी मग तुम्हाला सांगायचं राहून जातं माझ्याकडून, तर सुरुवातीलाच सांगतो, जास्तीत जास्त लाईक करा. हा व्हिडिओ तुम्हाला 100% आवडणार आहे. तर सुरुवात करूया. आता क्षेत्रफळानुसार 7 खंडांचा क्रम आपण सर्वात जास्त पासून पाहणार आहोत. सर्वात जास्त क्षेत्रफळाचा खंड पहिल्यांदा पाहणार आहोत. सर्वात जास्त क्षेत्रफळाचा आशिया, नंतर आफ्रिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, अंटार्क्टिका, युरोप आणि ऑस्ट्रेलिया असे 7 खंड आहेत. पण ते कसे पाहणार आहोत आपण? खंड हे ट्रिकद्वारे पूर्ण पाहणार आहोत. ट्रिक काय आता? आशा आफ्रिदीची उत्तर दक्षिणेची अंटी युरोपला ऑडीतून. काय ट्रिक परत एकदा सांगतो. आशा आफ्रिदीची उत्तर दक्षिणेची अंटी युरोपला ऑडीतून. ऑडी गाडी असते बघा, फोर व्हीलर, सर्वात महागडी गाडी असते बघा ऑडी, तर ते लक्षात ठेवायचं आहे. आशा आफ्रिदीची उत्तर दक्षिणेची अंटी युरोपला कशातून चालले? ऑडीतून चालले. असं लक्षात ठेवलं तर 7 खंडांची नावं, जगातील 7 खंडांची नावं तुम्हाला पटकन लक्षात राहतील, अर्ध्या मिनिटात सकट लक्षात राहतील. बघा किती गमतीशीर ट्रिक आहे. आशा आफ्रिदीची उत्तर दक्षिणेची अंटी युरोपला कशातून चालले? ऑडी गाडीतून चाललेली आहे, लक्षात ठेवा. आता आ साठी आशिया खंड, आफ्रिदीची म्हणजे आफ्रिका खंड, उत्तर म्हणजे उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, दक्षिणेसाठी आ साठी बघा इथं अंटार्क्टिका खंड आहे, युरोपला युरोप खंड आहे, अ साठी ऑस्ट्रेलिया खंड आहे. ही पहिली झाली ट्रिक. ही कशी वाटते ती बघा. ही जर तुम्हाला जरा समजा आवडली नाही तर खालची एक ट्रिक दिलेली आहे, ती कशी वाटते ती बघा. दोनपैकी एक चॉईस ट्रिक करू शकता तुम्ही. आता दुसरी बघा, आशिक आफ्रिदी उत्तर दक्षिणच्या अंटीबरोबर युरोपला आला. कशी ट्रिक आहे? आशिक आफ्रिदी उत्तर दक्षिणेच्या अंटीबरोबर युरोपला आला, अशी ट्रिक आहे. म्हणजे आशिक, आ साठी आशिया, आता आफ्रिदी म्हणजे आफ्रिका आणि उत्तर दक्षिणेच्या म्हणजे उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका, अंटीसाठी आ अंटार्क्टिका खंड, बरोबर हा शब्द या ठिकाणी ड्रॉप करायचा. युरोपला म्हणजे युरोप खंड, आला म्हणजे ऑस्ट्रेलिया खंड. आता जगातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा खंड कोणता आहे तर आशिया खंड आहे. आणि जगातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान खंड कोणता आहे तर ऑस्ट्रेलिया खंड आहे. तर बघा, जगातील 7 खंडांची माहिती आपण किंवा नावं त्यांची ट्रिकद्वारे पूर्ण पाहिली. जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे येणारे आमच्या आगामी व्हिडिओ ट्रिकने तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.